क्रांतिकारी जय भीम. Fight for rights या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढणारे प्रतीक, सामान्य माणसाच्या सन्मानाला महत्व देणारे प्रतीक, कायद्याचे रक्षण करणारे प्रतीक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला महत्व विचाराचे प्रतीक म्हणजेच नावातच प्रतीक असणारे फाईट फॉर जस्टिसचे प्रतीक ॲडव्होकेट प्रतीकजी कांबळे सर, ज्यांनी की गांजूर या ठिकाणी जो बहुचर्चित किंवा महाराष्ट्रात हा विषय गाजला दलित अन्याय अत्याचाराच्या बाबतीतला, त्या विषयासंदर्भात ज्या 12 तरुणावर खोटे केसेस दाखल झाले होते किंवा गुन्हे दाखल झाले होते त्यांना जेलमधून बाहेर काढून बेल देण्याचं काम केलेलं आहे. आणि ते काम अतिशय म्हणजे तळमळीनं आणि अभ्यासपूर्ण युक्तिवाद करून हे प्रकरण त्यांनी हँडल केलेलं आहे आणि त्यांना बेल दिलेली आहे, मिळवून दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही बेल सरांनी एक रुपया न घेता, सिंगल एक रुपया न घेता, आणि मी त्या म्हणजे जे जेलमध्ये होते ते तरुण, त्यांचे नातेवाईक असतील, आई वडील असतील किंवा ते संबंधित त्यांच्या चेहऱ्यावर जी प्रसन्नता आहे किंवा आत्मविश्वास आला किंवा समाधान वाटलं आणि त्यांच्या तोंडातून नकळतपणे शब्द फुटत आहेत की बाबा ही जो लिगल फायटर आहे, हा लिगल फायटर जो सूर्या चित्रपट पाहिला आपण, त्या सूर्या चित्रपटामध्ये जशा पद्धतीतून नायक निरपराध व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो, असाच आमच्या लातूरमध्ये हा सूर्या जय भीम चित्रपटातला सूर्या आहे. आणि सूर्या तर चित्रपटातला आहे, परंतु हा आमच्या सोबतचा, आमच्यासाठी झगडणारा सूर्य मिळालेला आहे, म्हणून आनंद व्यक्त होत आहे. तर असे Pratikji Kamble sir, Fight for Rights या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि गांजूर प्रकरण जे आहे तुम्ही ते हाताळलेलं आहे किंवा न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते कशा पद्धतीने होतं आणि त्याबद्दल तुम्ही सविस्तर सांगावे.
20 मार्च 2024 रोजी गांजूर तालुका चाकूर या गावी आंबेडकरी समाजातील काही लोकांचा झेंड्याबद्दल एक वाद चालू होता गावातील लोकांसोबत. त्यामध्ये 20 मार्चला वाद झाला, त्यामध्ये त्या प्रकरण हाणामारीपर्यंत गेलं आणि त्यानंतर ते प्रकरण लातूर येथील आंबेडकरी चळवळीतील सर्व पदाधिकारी, काही संघटनेतील कार्यकर्त्यांना कळाल्यानंतर त्यांनी त्याचा जाब विचारण्यासाठी गांजूर येथे गावात गेल्यानंतर त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला आले असता त्या दिवशी ज्या गावातील आंबेडकर चळवळीतील महिला पुरुषांना अन्याय अत्याचार झालेला होता, FIR नोंद करण्यासाठी चाकूर पोलीस स्टेशनला गेले असता पोलिसांनी त्यांच्यावर 395 भारतीय दंडविधान कायद्यान्वये त्यांच्यावर दरोड्यासारख्या कलमांचा 25 जणांचा त्यांच्यावर नाव घालून FIR नोंद करण्यात आलेला होता. त्यानंतर जे काही लातूर येथील पदाधिकारी चळवळीतील कार्यकर्ते गेलेले होते त्यांच्यावर देखील वेगळा गुन्हा रजिस्टर नोंद केला होता, 353 शासकीय कामात अडथळा आणला म्हणून. या सर्वांना चाकूर पोलिसांनी 21 मार्च 2024 अटक करण्यात आले होते. ते प्रकरण माननीय जिल्हा सत्र न्यायालय लातूर येथे मी दाखल केल्यानंतर, त्यांचे जामीन दाखल केल्यानंतर माननीय न्यायालयाला मी असे काही भक्कम पुरावे दिले, त्यांची अभ्यासपूर्ण बाजू मांडली आणि गांजूर या गावातील 25 जणांपैकी 12 जणांना अटक करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये 8 महिला आपल्या होत्या. त्यामध्ये माननीय न्यायालयानं असा युक्तिवाद मी केला की 395 भानसारखी कलम जे तिची काही व्याख्या आहे त्या व्याख्येमध्ये हे प्रकरण बसत नाही. काउंटर केस म्हणून आंबेडकर चळवळीतील समाजाला, तिथल्या महिला पुरुषांना
दहशत निर्माण करण्यासाठी,
तसंच म्हणता येईल, दहशत निर्माण करण्यासाठी हे प्रकरण त्यांच्यावर नोंद करण्यात आलेलं होतं.
दडपण्यासाठी. हां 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 हां.
जवळपास बघितलं तर 395 सारखे कसल्याही प्रकारची घटना ही मुळात घडलेली नव्हती.
395 कलम हे माझ्या म्हणजे जे डेफिनेशन आहे तुम्ही सांगत होता आता की 4 पेक्षा अधिक 5 पेक्षा अधिक व्यक्तींनी जर जबरी दरोडा, लूटमार किंवा म्हणजे शस्त्राचा धाक दाखवून जर लूटमार केली तर होऊ शकते.
5 लुटमार
असं काही प्रकार तिथं म्हणजे म्हणजे कशा पद्धतीने म्हणजे तुम्ही
नाही, मुळात म्हणजे FIR नोंद करण्याचं त्याचे कंटेंट मी जर सांगितलं त्याच्यामध्ये तर 395मध्ये FIR असा नोंद करण्यात आला होता की गळ्यातील गंडन काढून घेतलं, जो काही फिर्यादी होता त्याच्या गळ्यातील गंडन काढून घेतलं आणि गळ्यातील 10,000 रुपये काढून घेतले आणि 5 पेक्षा जास्त व्यक्ती असल्यामुळे गैरकायद्याची मंडळी जमा करून दरोड्यासारखा गुन्हा नोंद करण्यात आला. अशी कंटेंट त्याच्या FIRमध्ये नोंद होती. मग माननीय न्यायालयाने मी युक्तिवाद केला की 395 दरोड्यासारखी जे काही महिला पुरुषांवर त्यांनी दाखल केलेला गुन्हा आहे, त्यांचं बॅकग्राऊंड बघितलं तर कसलीच कसलीच पार्श्वभूमी नाही.
दाखल केलेला आहे. हां हां हां. येस, पार्श्वभूमी त्यांची आहे का दरोड्याची, का दरोडेखोर आहेत का त्यांच्या कुटुंबामध्ये आहेत का, किंवा समाज म्हणजे ते
आणि मुळात म्हणलं तर सार्वजनिक ठिकाणी एका पब्लिक प्लेसमध्ये दरोडा होऊ शकत नाही.
दरोडा होऊ शकत म्हणजे हास्यास्पद आहे. आणि ह्या व्यवस्थेने इथं SC ST ला म्हणजे दबलेल्या पिचलेल्या लोकांच्या कपाळावर शिक्का मारलेला आहे. तुम्ही त्या पिक्चरमध्ये आहे बघा की दिवार चित्रपटामध्ये लिहिलेलं की अमिताभ बच्चनच्या हातावर की मेरा बाप चोर है. तशा पद्धतीनं इथले जातीवादी लोक, इथले आंबेडकरवादी लोक ही ती काय दिसले की त्यांच्या मनामध्ये अशी सनक निर्माण होते आणि एक द्वेष तिरस्कार निर्माण होतो. आणि मग त्या म्हणजे तुमच्या म्हणजे ह्याच्यातून मला असं जाणवलं या प्रकरणासमोर सगळ्यात की 395 कलम लावणारे किंवा ज्यांच्यावर आरोप आहे तेच आरोपी न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला जातात. म्हणजे दरोडेखोरच आणखी म्हणजे आम्हाला न्याय द्या असं असं होऊ शकतंय का?
नाही, असं मुळात म्हणजे कसं आहे, घटना घडल्या हो, दोषातून केलेलं आहे.
म्हणजे ही फक्त द्वेषातून हा
थोडंसं राजकारण त्यामध्ये होतं.
हा हा
395चा गुन्हा नोंद केल्यानंतर ते पोलीस स्टेशनला गेलेले नसतील कोणीही जर गुन्हेगार असं असेल तर. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये त्यांना अटक झाली.
नाही, त्यांनी लुटमार केली म्हणजे त्यांनी गायब व्हायला पाहिजे किंवा म्हणजे असं. पण आता पोलीस प्रशासनाचं मग या बाबतीत कौतुक करावं लागेल की त्यांनी म्हणजे दरोड्यास 395 एकदम तात्काळ अटक केली, कारण दारू, मटका, गुटखा याची सर्रास वाहतूक किंवा कुणीही पिचकारी गोवा गुटखा विमल खाऊन थुंकायलेलं दिसतंय शासकीय कार्यालयाच्या भिंतीवर, बरोबर आहे का?
फरार व्हायला पाहिजे.
त्यांना कोणाला पकडलं जात नाही त्या म्हणजे हे आणि ही फक्त दलितांनाच कशा पद्धतीने केलं जातंय हेच दिसून येत आहे 395 सारख्या कलमात.
मग तशी अभ्यासपूर्ण बाजू मांडली. युक्तिवाद तसा मी मेहरबान न्यायालयासमोर करण्यात आलेला होता. त्यामध्ये 395 जे काय अटक केले होते त्यांना 13 दिवसामध्ये मी जामीन मिळवून दिला.
Yes yes yes.
आणि त्यासोबतच जे काही 353 शासकीय कामात अडथळा आणला म्हणून जे काही आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते गेलेले होते त्यांना देखील मी 12 दिवसामध्ये अटक झाल्यापासून 12 दिवसामध्ये जामीन मिळवून दिला. आणि सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये मी त्यांच्या वतीने जी युक्तिवाद करण्यात आलेला होता की शासकीय कामात अडथळा असा काही म्हणजे प्रकार झालेला नव्हता, झालेला नव्हता असाही मी युक्तिवाद केला.
हा 353 सारखं. हा हा.
त्यानंतर मेहरबान कोर्टाने सर्व दोन्ही बाजूचा विचार करून आपल्यासारखा निकाल दिला आणि सर्वांचे जामीन अर्ज मंजूर करून त्यांना मी जेलमधून बाहेर काढलेलं.
तर सर, तुम्ही जे म्हणताय किंवा 395 किंवा 353 सारख्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळवून दिला, तर हे जर खोटे गुन्हे जर पोलीस प्रशासनानं, संबंधित पोलीस प्रशासनानं दाखल केले असतील तर दलितावर जर किंवा according to SC ST Act, Atrocity Act 1989 याच्यानुसार कलम 3 क्लॉज 1 8, 3 क्लॉज 1 8 यानुसार खोटे केसेस करणे किंवा फौजदारी गुन्हे दाखल करणे अशा पद्धतीचा गुन्हा पोलीस प्रशासनावर दाखल होऊ, म्हणजे संबंधित पोलीस प्रशासनावर दाखल होऊ शकते का?
यामध्ये मुळात म्हणजे आपण बघितलं तर त्याच्यामध्ये काय सध्या ही प्राथमिक
म्हणजे अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
स्टेजला आहे.
हां.
मुळात म्हणजे जेव्हा आपण सर्व पुराव्यांचा विचार करतो, जेव्हा दोषारोपपत्र दाखल होतं, जेव्हा प्रकरण ट्रायल चालतं, त्यानंतर जे निकाल लागले जातात आणि मेहरबान कोर्टाने ज्या काय फाइंडिंग दिल्या असतात त्या आधारे त्यांच्यावर म्हणा कुणावरही म्हणा असा खोटा गुन्हा जर नोंदवला असेल तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते.
अच्छा. तर अशा पद्धतीनं ॲडव्होकेट प्रतीकजी कांबळे सर यांनी अतिशय गंभीर गुन्ह्यामध्ये, खोट्या गुन्ह्यामध्ये दडपशाही करण्यासाठी पोलीस प्रशासनानं प्रयत्न केलेल्या त्यांच्या प्रयत्नामध्ये त्यांनी म्हणजे अतिशय अभ्यासपूर्ण युक्तिवाद मांडून किंवा कायदा दाखवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा कायदा संविधानाच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या घटनेकडे आहे, कारण हे रमाई माता रमाईच्या जयंतीनिमित्त इथल्या जातीवादी लोकांनी गांजूर या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता, जाती अन्याय अत्याचार केला होता. ती व्हिडिओ जर बघितला तर लक्षात येईल की त्या महिलेला त्या गांजूर गावामध्ये तो तरुण काय करतोय, आरोपी जातीवादी शिवीगाळ करते, मारहाण करते, हे स्पष्ट दिसत आहे. तर त्याचा न्याय मागण्यासाठी की गेलेला असताना अनलॉफुल ऍक्टिव्हिटी म्हणा किंवा ही म्हणजे तुम्ही म्हणजे 395 353 यासारखे गंभीर गुन्हे लावून दडपशाही करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु जयभीम चित्रपटाचा वारंवार उल्लेख या ठिकाणी येत आहे, कारण सरांनी तशाच पद्धतीने केला. जयभीम चित्रपटामध्ये एक वाक्य आहे की law is very powerful weapon, but लेकिन वहाँ उसका इस्तेमाल किस तरह करना चाहिए किंवा कौन सी जगह पर करना चाहिए, ये जिसको मालूम होता है वो सही न्याय दिला सकता है. अशा पद्धतीनेच ॲडव्होकेट प्रतीकजी कांबळे सर यांनी इथल्या तरुणांना न्याय मिळवून दिला प्रयत्न केला आहे. आणि त्यांचं सोशल मीडियावर मी म्हणजे लक्ष असते आपलं, तर ते यांच्याबद्दल ज्या कमेंट आहेत तर ते त्यांचे नातेवाईक असतील, समाज बांधव असतील की आम्ही तुम्हाला कधी विसरू शकणार नाही आणि असंच काम करत राहा. आणि सरांचा इंटरव्ह्यू घेणं किंवा Fight For Rights या चॅनलच्या माध्यमातून प्रतिक्रिया कळवणं हे यासाठी आहे की सरांनी काल फोनवर म्हणले की आपल्या माध्यमातून एखाद्या उपेक्षित किंवा अन्यायग्रस्त बांधवाला जर मदत मिळाली माझ्याकडून तर हे निश्चितच ती मोलाची असेल. आणि सरांचं विशेष कौतुक पुन्हा एकदा की आजकाल पैसा भाऊ भावाला सोडायला तयार नाही आणि किती मोठा झाला माणूस त्याचा हाव सुटायला तयार नाही आणि लोक आपल्या ह्याच्यातून कशाही पद्धतीने खिसेखाऊ प्रवृत्ती झालेली आहे. तर अशा वातावरणामध्ये, अशा दुनियेमध्ये सरांचे म्हणजे असं काय लय जवळचे संबंध आहेत, फक्त विचार एकच आहे, फक्त हे यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि अन्याय झालेल्या तरुणाला एक रुपया फी न घेता त्यांनी लढलेला आहे. तर सरांना माझा एक आणखी एक प्रश्न आहे की ही जी ऊर्जा तुम्हाला मिळते, हे लढण्याचं बळ मिळतंय, कारण तुम्ही काल सुद्धा मला म्हणलं की मला बोलायचंय, हंगामा खडा करना मेरा मकसद नाही, सूरत बदलनी चाहिए. म्हणजे तुम्हाला फक्त ह्या सोशल मीडिया म्हणजे न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा ह्याच्यातून स्वतःची काही म्हणजे प्रतिमा ही करायची गरज नाही, कारण तुम्ही न्यायाचं प्रतीक झालात हे सर्वसामान्य जनतेने मान्य केलेलं आहे. पण सरांनी म्हणले किंवा एखाद्या माणसाला ही मिळाली पाहिजे, मदत मिळाली पाहिजे गरजूपर्यंत, तर ही ऊर्जा तुम्हाला कशी काय म्हणजे मिळते?
म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून मला खऱ्या अर्थाने ही प्रेरणा मिळाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं कार्य म्हणजे त्यांच्या कार्यापुढं काहीच नाही. त्यांचं कार्य विचार डोळ्यासमोर ठेवून मी म्हणजे कार्य केलेलं आहे. आता काही लोकांना जामीन केला मी त्यांच्यासाठी हे थोडी मोठी गोष्ट वाटत असेल, पण बाबासाहेबांचे कार्य म्हणजे मी माझा फक्त प्रयत्न करत आहे.
Yes.
आणि त्यासोबतच बाबासाहेबांचा आणखी विचार डोळ्यासमोर ठेवून मी भविष्यामध्ये कोणत्याही जाती धर्मातील, संघटनेतील, पक्षातील गोरगरीब लोकांचा त्याच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे, त्यांनी माझे संपर्क साधावा. मी त्यांच्यासाठी एक रुपये न घेता मोफत काम करत राहील. आणि त्यासोबत मला अजून सांगायचं की माझे जे काय वडील असतील त्यांनी देखील मला ही प्रेरणा दिलेली आहे. त्यांनी समाजासाठी काम कर, एक रुपयाची अपेक्षा न करता काम करत राहा, ही अपेक्षा केली. आणि त्यासोबतच माझे जे आजोबा आहेत, सुनील आपलं सूर्यभान लातूरकर गुरुजी म्हणून म्हणतात की त्यांनी आयुष्यभर बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला आणि जे बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा दिल्या ते अनुसरून त्यांचं पालन करण्याचं काम आयुष्यामध्ये त्यांनी केलेलं आहे.
Yes, good.
एवढं सहज सोपं म्हणजे 22 प्रतिज्ञा पालन करणं कोणीही करू शकत नाही.
Yes, yes, yes. Yes. Yes.
कारण की माझे जे आजोबा आहेत सूर्यभान लातूरकर गुरुजी, त्यांनी आयुष्यभर बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला, ते 22 प्रतिज्ञा अंमलात आणलं. त्यांचं देखील त्यांचं कार्य मी डोळ्यासमोर ठेवून त्यांची प्रेरणा घेऊन मी आज त्या लोकांचा जामीन केला आणि भविष्यात देखील असंच काम त्यांच्या प्रेरणेतून करत राहील. या ठिकाणी मी आपल्या चॅनलमार्फत ग्वाही देतो.
तर अशा पद्धतीने मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया है असं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणजे इथल्या तथाकथित जे शिकलेले लोक होते आणि जे समाजाला गद्दार होत होते त्यांच्याकडे बघून वक्तव्य उद्विग्न वक्तव्य केलं होतं. तर निश्चितच सरांकडे बघून असं वाटतंय की असे पढे लिखे लोक आपल्या समाजात असतील तर निश्चितच अन्याय अत्याचार करणारे चळचळ कापल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी थांबतो. आपण Fight For Rights news चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल पुन्हा एकदा ॲडव्होकेट प्रतीकजी कांबळे सरांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.